नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
गोंदिया जिल्हा व परिसरातील रुग्णांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात, त्यांची नागपूर, मुंबई, हैदराबाद येथे उपचार घेण्यासाठी जाण्याची पायपीट कमी व्हावी व वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्ह्यातच ही सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी खासदार प्रफुल्ल पटेल यांनी पुढाकार घेत गोंदिया येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला मंजुरी मिळवून दिली. या महाविद्यालयाच्या इमारतीचे भूमिपूजन रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी देशाचे उपराष्ट्रपती माननीय श्री जगदीप धनखड यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे अनेक वर्षांनंतर जिल्हावासियांना स्वप्नपूर्ती खासदार श्री प्रफुल्ल पटेल यांच्या पुढाकाराने होणार आहे. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, माननीय श्री अजितदादा पवारजी, खासदार श्री प्रफुल्ल पटेलजी, राज्याचे मंत्री माननीय श्री हसन मुश्रीफजी, गोंदिया जिल्हा पालकमंत्री माननीय श्री धर्मराव बाबा आत्रामजी यांच्यासह गोंदिया व भंडारा जिल्ह्यातील मान्यवर अतिथी उपस्थित राहणार आहे. प्रतिनिधी भरत घासले, DNA Marathi, Gondia.